सरकार लाडक्या बहिणींना आता संक्रांतीचं गिफ्ट देणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दिवाळी भाऊबीज म्हणून राज्य सरकारने लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता ॲडव्हान्स दिलेला होता आणि आता मकर संक्रांतीच्या निमित्तानं फडणवीस सरकार लाडक्या बहिणींना डिसेंबर आणि जानेवारी असे दोन्ही हप्ते देणार ही माहिती आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी ही माहिती दिलेली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळते आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींच्या खात्यात तीन हजार रुपये एकदम जमा होणार ही माहिती आहे. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरतडपा पडताळणीचा निर्णय देखील आता लांबणीवर पडणार अशी देखील माहिती मिळते आहे. आणि त्यानंतर बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर माहिती. संक्रांती आधी मिळणार प्रत्येकी तीन हजार रुपये. डिसेंबर जानेवारीचा हप्ता देखील संक्रांती आधी असणार आहे. पावणे तीन कोटी अर्जांच्या फेरपडताळणीचा निर्णय लांबणीवर आहे. सध्या अर्ज केलेल्या सर्वच लाडक्या बहिणींना लाभ मिळणार आहे. अपात्र लाभार्थ्यांचे अर्ज बाद करण्याबाबत सध्या कोणतेच आदेश देण्यात आलेले नाही आहेत. नव्याने आलेल्या अर्जांची तपासणी शेवटच्या टप्प्यामध्ये होणार आहे.